बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांनी शनिवारी पुन्हा एकदा मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यास कडाडून विरोध केला. या प्रकरणी त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्यावर निशाणा साधला. मनोज जरांगे हा मनोरुग्ण माणूस असून मुख्यमंत्री शिंदे त्यांच्या तालावर नाचतात असं ते म्हणाले. लक्ष्मण हाके यांनी ओबीसी आरक्षण बचावासाठी वडीगोद्रीत उपोषण सुरू केलंय. त्यांनी आंदोलनस्थळी पत्रकारांशी संवाद साधताना मनोज जरांगे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्यावर निशाणा साधला. ते म्हणाले, मनोज जरांगे यांनी अभ्यास न करता बोलू नये. ते एक मनोरुग्ण व्यक्ती आहेत. त्यांनी आपल्या 6 आंदोलनात 6 वेगवेगळ्या मागण्या केल्या. मुख्यमंत्री सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन चालण्याचं काम करतात, पण हे मुख्यमंत्री केवळ जरांगे यांच्याच तालावर नाचतात. ते केवळ मराठ्यांचं ऐकतात, दुसरे कुणाचेही नाही. लक्ष्मण हाके म्हणाले, मुख्यमंत्र्यांना धनगरांना ST आरक्षण देण्यासंबंधी GR काढण्याचा अधिकार नाही. हा अधिकार संसदेचा आहे. राष्ट्रपतींच्या स्वाक्षरीनं एक पत्र जातं, त्यानंतर त्याला संसदेची मंजुरी मिळाल्यानंतर हे आरक्षण मिळेल. या प्रकरणी सरकार जेवढे GR काढेल तेवढे ते अवैध ठरतील. या प्रकरणी कुणीही कोर्टानं दिलेले निकाल वाचण्याचे कष्ट घेत नाही, पण कुणी आंदोलन केलं की लगेच समिती नेमली जाते. मुख्यमंत्री महाराष्ट्राच्या अटर्नी जनरल यांचं ऐकणार नसतील तर तो घटनेशी द्रोह आहे. एकनाथ शिंदे हे 2 नंबरच्या टोळीचं नेतृत्व करतात, एका जातीचं काम करतात असा आमचा थेट आरोप आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्या पुण्यातील कार्यक्रमात भाजप कार्यकर्त्यांकडून जय श्रीरामची घोषणाबाजी करण्यात आली आहे. मी कधीच जय श्रीराम म्हणत नाही, मी नेहमी मर्यादा पुरुषोत्तम राम म्हणते असं वक्तव्य काही दिवसांपूर्वी सुळे यांनी एका कार्यक्रमात बोलताना केलं होतं. दरम्यान या गोंधळानंतर बोलताना सुप्रिया सुळेंनी आपण इथं पक्षासाठी नाही तर नितीन गडकरी यांचे आभार मानण्यासाठी आलो आहोत असं म्हटलंय. या कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, खासदार सुप्रिया सुळे, मंत्री दिलीप वळसे पाटील, खासदार मेधा कुलकर्णी यांची उपस्थिती होती. यावेळी खासदार सुप्रिया सुळे यांचं भाषण सुरू असताना जोरदार घोषणाबाजी झाली. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जय श्रीरामच्या घोषणा दिल्या. त्यानंतरही सुप्रिया सुळे यांनी आपलं भाषण सुरूच ठेवलं. राष्ट्रीय महामार्ग प्रकल्पांच्या भूमिपूजन कार्यक्रमाप्रसंगी भाषण करण्यासाठी खासदार सुप्रिया सुळे उभ्या राहिल्या. त्याचवेळी भाजप कार्यकर्त्यांनी जय श्रीरामच्या घोषणा देण्यास सुरुवात केली. यावेळी व्यासपीठावर उपस्थित असलेले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मंत्री चंद्रकांत पाटील यांनी भाजप कार्यकर्त्यांना शांत करण्याचा प्रयत्न केला. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी सुप्रिया सुळे यांच्या समर्थनार्थ घोषणाबाजी करण्यास सुरुवात करताच खासदार सुळेंनी आपण पक्षासाठी नाही तर नितीन गडकरी यांचा आभार मानण्यासाठी इथं जमल्याचं म्हटलंय. छगन भुजबळ यांच्यासह परळीतील माणसांमुळे वडीगोद्रीत ओबीसीचं आंदोलन सुरू आहे असा आरोप मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी केलाय. तर आम्ही सर्व नेत्यांची इज्जत करतो, त्यांनी पंढरपुरातील धनगर बांधवांना ताकद द्यायला हवी, आमच्याकडे येऊन ताकद दाखवायची गरज काय असा सवालही त्यांनी केलाय. मनोज जरांगे पुढे बोलताना म्हणाले की इकडे मी मरणाच्या दारात बसलोय, समाज बांधवांनी जर बंद ठेवला असेल तर तो शांततेत पार पाडावा, मी खंबीर आहे पण सध्या दम धरा असं आवाहन मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी केलंय.
मनोज जरांगे पाटील म्हणाले की वडीगोद्रीला जे लोक आंदोलनास बसलेत ते काही शेंबडी पोरं नाहीत. त्यांना 50 वेळा काय आवाहन करायचं आहे? काय समाज नाही, फमाज नाही, काही नाही. त्यांचं जर पंढरपूरला आंदोलन बसलं आणि आम्ही अलीकडं आंदोलनास बसलो आणि म्हटलो की धनगरांना आरक्षण द्यायचं नाही तर चालेल का, असा सवाल मनोज जरांगे पाटील यांनी केलाय. भुजबळ धनगर आणि मराठ्यांमध्ये भांडण लावतायत. खुनशीनं आंदोलन आम्ही कधीच करत नाही, तुम्हीही करू नका. मराठ्यांनी धनगरांच्या आरक्षणाला विरोध केला तर मग तुम्ही आमच्या अंगावर या, बळजबरीनं आमच्यात भांडण लावू नका. आम्ही जरी ओबीसीतून आरक्षण मागत असलो तरी तुम्हाला काहीही फरक पडणार नाही. देव जरी आला तरी तुमच्या आरक्षणाला धक्का लागत नाही. मनोज जरांगे पाटील म्हणाले की लोकशाही आहे, तुमच्याही मुलांना जर एसटीतून आरक्षण मिळालं तर तुमच्या लेकरांचा फायदा होईल. आम्हाला काय पंढरपूरमध्ये आंदोलनास बसता येत नाही असं नाही, पण आम्ही फुकट भांडण घेत नाही. गेले 13 महिने मी त्यांच्यावर बोललो का, असा सवाल करत मनोज जरांगे पाटील यांनी ओबीसी आंदोलनकर्त्यांवर निशाणा साधलाय. मुंबईतील धारावी इथे एका मशिदीचा अवैध भाग पाडल्यामुळे नागरिकांनी महापालिकेची गाडी फोडली. यावर भाजप नेते किरीट सोमय्या यांनी प्रतिक्रिया देत पालिका अधिकाऱ्यांना मारहाण केल्याचा आरोप करत ठाकरे गट आणि काँग्रेसवर गंभीर आरोप केलेत. तसंच महायुतीत मुस्लिम लांगून चालन खपवून घेणार नाही असा इशारा अजित पवार गटाला केलाय. धारावीतील घटनेनंतर किरीट सोमय्या यांनी मुलुंड इथं सकाळी पत्रकार परिषद घेत हा प्रकार वोट जिहाद आणि मुस्लिमांचं तुष्टीकरण असल्याचा आरोपही केलाय. अनधिकृत बांधकाम तोडणाऱ्या अधिकाऱ्यांना मारहाण होते ही बाब गंभीर असून असे प्रकार महाराष्ट्रात खपवून घेणार नाही. धारावी आणि गणपती मिरवणुकीत दगडफेकीचं काम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि राहुल गांधी यांनीच घडवलं असल्याचा आरोप सोमय्या यांनी यावेळी केला. सोमय्या म्हणाले की या घटनेबाबत मी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिलंय. ठाकरे गट आणि काँग्रेस राज्यात दंगली घडवण्याचं काम करत आहेत. त्यांच्याकडून लोकसभा निवडणुकीपासून मुस्लिमांचं लांगुला चालन करणं सुरू आहे. केंद्र सरकारनं एखादं विधेयक आणल्यावरही अशांतता पसरवण्याचं ते काम करतायत. त्यामुळं मी याबाबत फडणवीस यांना पत्र लिहिलंय. केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी म्हणाले की राजा असा असावा की त्याच्या विरोधात कुणीही बोललं तरी तो सहन करतो. टीकेवर आत्मपरीक्षण करा. लोकशाहीची ही सर्वात मोठी कसोटी आहे. पुण्यातील MIT world peace युनिव्हर्सिटीमध्ये शुक्रवारी झालेल्या पुस्तक प्रकाशन कार्यक्रमात गडकरी यांनी हे विधान केलं. गडकरी म्हणाले की साहित्यिक, विचारवंत आणि कवींनी आपले विचार खुलेपणानं आणि ठामपणे मांडले पाहिजेत. आजकाल राजकारणात जे चाललं आहे ते इतर ठिकाणीही घडलंय. तिथंही राजकीय पक्षांचं अस्तित्वही संपुष्टात आलं. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी 14 सप्टेंबर रोजी सांगितलं होतं की एकदा एका नेत्यानं त्यांना पंतप्रधान पदासाठी पाठिंबा दिला होता. मात्र आपली अशी कोणतीही इच्छा नसल्याचं सांगत गडकरींनी ही ऑफर नाकारली. गडकरी म्हणाले, मला एक प्रसंग आठवतो, मी कुणाचंही नाव घेणार नाही. तो व्यक्ती म्हणाला होता की तुम्ही पंतप्रधान झाला तर आम्ही पाठिंबा देऊ. मी त्याला विचारलं की तू माझं समर्थन करणार का आणि मी तुमचं समर्थन का घ्यावं? पंतप्रधान बनणं हे माझ्या आयुष्याचं ध्येय नाही. मी माझ्या संघटनेशी एकनिष्ठ आहे. मी कोणत्याही पदासाठी तडजोड करणार नाही. माझा निश्चय माझ्यासाठी सर्वात महत्त्वाचा आहे.
देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे काही लाड गव्हर्नर नाहीत, आम्ही त्यांच्या विरोधात सक्षम उमेदवार देणार, असे प्रहारचे बच्चू कडू यांनी म्हटलंय. त्यांच्या या वक्तव्यामुळे आता राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. भाजपच्या हस्तक्षेपामुळे शिंदे गटाचे 4 खासदार पडले. त्यांनी हस्तक्षेप केला नसता तर शिंदेचे 4 खासदार वाढले असते, असा दावा आमदार बच्चू कडू यांनी केलाय. तर बीजेपीनं मित्र बनून गळ्यावर सुरी लावण्याचं काम केल्याचा आरोप कडू यांनी केलाय. बच्चू कडू पुढे बोलताना म्हणाले की संजय राऊत हे शिवसेनेचे आकाशवाणी केंद्र आहे, ते फक्त ब्रेकिंग देतं, अभ्यास काहीच करत नाही. त्यांनी थोडा अभ्यास करायला हवा. दिल्लीत तिसऱ्या पक्षाचं सरकार आहे, तिथं काँग्रेस भाजप टिकले नाही. अरविंद केजरीवाल नसते तर कदाचित तिथं भाजपची सत्ता असती. बच्चू कडू म्हणाले की आम्ही ज्या मागण्या केल्या होत्या त्या त्यांनी मान्य केल्या नाही. आम्ही दिलेल्या 18 मागण्यांपैकी एकाही मागणीवर मुख्यमंत्र्यांनी विचार केला नाही. त्यांनी आमच्या अर्ध्या जरी मागण्या पूर्ण केल्या असत्या तरी मी म्हटलं असतो की माझाही मतदारसंघ शिवसेना शिंदे गटाला देईल असं म्हटलं होतं. बच्चू कडू म्हणाले की मराठा आंदोलनाला ओबीसी आणि मराठा या दोन बाजू उभ्या झाल्या आहेत. दोघांचं समाधान करून कसं आरक्षण देता येईल याकडे सरकारनं पाहिलं पाहिजे. राज्य सरकारनं यावर व्यवस्थित तोडगा काढला पाहिजे. स्वामीनाथन आयोग सरकारनं लागू केला तर शेतकरी यांच्या मालास बाजारभाव चांगला मिळेल. सर्व शेतमाल गोष्टीचे भाव शेतकऱ्यांना मिळाले तरच शेतकरी यांचा सन्मान होईल. अनेक पुरस्कार मला मिळाले, पण नाममध्ये काम करून जे समाधान मिळालं ते शब्दात व्यक्त करण्यापलीकडे आहे. सत्ताधारी आणि विरोधक यांच्या जीभ आणि दात असं नातं असलं पाहिजे, असं मत अभिनेते नाना पाटेकर यांनी व्यक्त केलं. नाम फाउंडेशनच्या 9व्या वर्धापन दिनानिमित्त गणेश कला क्रीडा मंच इथं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी केंद्रीय जलशक्ती मंत्री चंद्रकांत पाटील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उद्योगमंत्री उदय सामंत, अभिनेते मकरंद अनासपुरे, संगीता पाटील उपस्थित होते. फडणवीस म्हणाले, नाम फाउंडेशन यांनी 9 वर्षात अनेक बदल बनवले. केवळ सरकारच परिवर्तन घडवू शकतं असं काही जणांना वाटतं, पण नाना मकरंदसारखे लोक बदल घडवत असतात. राज्यातील दुष्काळ निवारण करण्यासाठी केवळ मोठी धरणं बांधणं आवश्यक नसून जलसंवर्धनाचं काम होणं गरजेचं आहे. 24,000 गावं दुष्काळमुक्त होण्याच्या दिशेनं काम करण्यात येतंय. जलसंवर्धन केलं तरच शेतकरी आत्महत्या रोखल्या जाऊ शकतात. जलयुक्त शिवार माध्यमातून मोठा कार्यक्रम सुरू केला, त्याला लोकचळवळीमध्ये रूपांतरित काम करण्याचं नाम फाउंडेशन यांनी केलं. ग्लॅमर असलेली अनेक मंडळी देशात आहेत. दोघांचं व्यक्तिमत्व असं आहे की ते सर्वांना आपलं वाटतं, त्यांचा स्वार्थ नाही आणि ते खरं सांगत आहेत असं लोकांना वाटून लोकचळवळ उभी राहिली. 1000 पेक्षा अधिक गावात त्यांनी काम केलं. नेतृत्व केवळ राजकीय नसून लोकांना प्रेरित करून जिंकणं, जिद्द निर्माण करणं महत्वाचं आहे. समाजाचं परिवर्तन घडवू शकतो हे दाखवून दिलंय. नाना माझे मोठे भाऊ असून मी पूर्वी खूप आवेशानं मोठ्यानं भाषण करत होतो, मात्र नाना मला फोन करून सांगतात की कमी आवाजात बोल, अन्यथा हार्ट अटॅक येईल. त्यामुळे आज मी जे शांत भाषण करतो त्यामागे नाना यांचा हात आहे. पिंपरी विधानसभेत अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रचार करायचा नाही असा ठराव भाजपनं केलाय. आमदार उमा खापरे आणि आमदार अमित गोरखे, भाजप नेते सदाशिव खाडे, भाजप प्रवक्ते राजू दुर्गे यांनी पक्षाच्या बैठकीत हा ठराव संमत केलाय. या सर्वांचा आमदार अण्णा बनसोडे यांच्या उमेदवारीला विरोध आहे. लोकसभा निवडणुकीत कमळाचा उमेदवार मिळाला नाही, आता आम्हाला कमळाचाच उमेदवार हवाय अशी भूमिका भाजपच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी घेतली आहे. यामुळे आता महायुतीतील पिंपरी मतदारसंघावरून रस्सीखेच होण्याची शक्यता आहे. लोकसभेत अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं महायुतीचा प्रचार केला नाही. अजित पवार यांच्या पक्षाकडून युतीचा धर्म पाळण्यात नाही, मग आपण घड्याळाचा प्रचार का करायचा असा प्रश्न भाजपच्या कार्यकर्त्यांना उपस्थित केलाय. भाजपचे विधान परिषदेचे आमदार उमा खापरे आणि अमित गोरखे यांच्यासह पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. या बैठकीत कार्यकर्त्यांमध्ये राष्ट्रवादी विरोधी सूर उमटला. तर ठरल्याप्रमाणे ही मागणी महायुतीच्या जागा वाटपाच्या बैठकीपूर्वी देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळेंकडे केली जाणार आहे. मावळ विधानसभेत भाजप गावोगावी फिरून अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मदत करायची नाही असा प्रचार करत आहे, पण शरद पवारांनी उमेदवार उभा केला तर हे तुतारीचा प्रचार करण्याच्या तयारीत आहेत असा दावा अजित पवार गटाचे मावळमधील आमदार सुनील शेळके यांनी केलाय.